नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज 24 एप्रिल होती आणि आज आपण जी लेवल दिली होती ती लेवल होती 22,420 आणि इथून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि बरोबर या लेवलपासूनच मार्केट वरती गेलेलं आहे. बघा इथं तुम्ही बघितला, सकाळी मार्केट ओपन झालं, गॅप अपनं ओपन झालं आणि गॅप अपनं ओपन झाल्यानंतर डाऊन झालं मार्केट आणि परत आपण जी लेवल दिली होती तिथूनच मार्केट अपला गेलेलं आहे 22,420 पासून. आणि हे दररोज घडतंय मित्रांनो, तुम्ही पाहताय आता दररोज व्हिडिओ ज्या लेवल तुम्हाला देतोय त्या लेवलपासूनच मार्केट वरती जातंय आणि या लेवल परफेक्ट वर्क करतायत. आणि ह्या लेवल कशा आपण काढतो त्या लेवल तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकवले जातात. मग तुम्ही इतकं चांगलं जर नॉलेज तुम्हाला मिळणार असेल तर तुम्ही नक्कीच आपली जी बॅच आहे त्याला ॲडमिशन घ्यायला हरकत नाही, कारण आपली बॅच आता उद्यापासून चालू होते, गुरुवार दिनांक 25 एप्रिलपासून. मॉर्निंगची बॅच आहे सकाळी 11 ते 12 आणि सायंकाळची बॅच जी आहे ती 7:30 ते 8:30. दोन्हीच्या दोन्ही बॅचेस उद्या चालू होत आहेत आणि यामध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही प्रकारचं ऑप्शन आहे, तुम्हाला कोणताही ऑप्शन निवडता येतो. तर नक्की आपल्या ऑफिसला भेट द्या एकदा, वातावरण कसं आहे इथं पहा. सकाळ सकाळी तुम्ही जर आला, मार्केट ओपन झाल्यानंतर एक अर्ध्या पाऊण तासात जर इथं आला तर तुम्हाला आपले जे विद्यार्थी प्रॉफिट कमवत आहेत दररोज ते तुम्हाला इथं पाहायला मिळेल आणि असं वातावरण तुम्हाला इतर ठिकाणी कुठेही बघायला मिळणार नाही. तर नक्की या मित्रांनो. आणि आपण आता उद्यासाठी जी लेवल आहे 25 एप्रिल, उद्या गुरुवार आहे आणि त्यासाठी जी लेवल आहे ती आपण आता बघूया. मी ही लेवल काढून टाकतोय कालची. आणि आज मार्केट जे बंद झालेलं आहे 22,412ला बंद झालंय आणि पहिली लेवल जी आहे ती लेवल जी घ्यायची आहे ती 22,400ला घ्यायची आहे, कारण इथं सपोर्ट घेतलेला आहे मार्केटनं, तर त्यामुळे इथं आपण लेवल घ्यायची आहे 22,400ला. इथं मी मार्क करतोय 22,400 ही एक लेवल घ्यायची आहे आणि मी इथं लिहितोय 22,400, 22,400. या ठिकाणी तुम्ही अपला किंवा डाऊनला दोन्ही टाईपचे तुम्ही इथं ट्रेड बनवू शकता. म्हणजे जर काय ब्रेकआउट वरती झालं तर आपण बायला घ्यायचं आहे आणि डाऊन झालं तर सेलला घ्यायचं आहे किंवा पुटला घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही दोन्ही लेवल घेऊ शकता 22,400 पासून. 22,400 ही एक लेवल उद्यासाठी महत्त्वाची आहे, मार्क करून घ्या तुमच्या चार्टवर. आणि दुसरी जी लेवल आहे ती कुठं तुम्ही घेऊ शकता तर या ठिकाणी इथं बघा, वारंवार मार्केट एकाच ठिकाणी बराच वेळ टाइम स्पेंड केलेला आहे. तर कुठं ही लेवल कुठं निघते, तर 22,450 ही लेवल निघते की इथं मार्केट, सॉरी मी हे काढून टाकतोय, हां 22,450 ही लेवल आहे आणि इथं मार्केट बराच वेळ सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे मार्केट. म्हणजेच उद्यासाठी ती लेवल आपण महत्वाची लेवल म्हणून घेऊ शकतो, 22,450. मी इथं लिहितोय 22,450, 22,450. हां, तर या दोन लेवल उद्यासाठी महत्वाचे आहेत. आणि इथं मी ॲरो सुद्धा करतोय, इथून मार्केट रॅली करू शकतं, अपला जाऊ शकतं आणि इथून सुद्धा डाऊन सुद्धा होऊ शकतं. जसं मार्केट ब्रेक करतं त्या पद्धतीने तुम्ही ट्रेड बनवायचा आहे. ठीक आहे, आपली लेवल महत्वाची मार्क करून घ्यायची आहे चार्टवर आणि कोणत्या बाजूला मार्केट तुम्हाला ब्रेक करतं त्या बाजूला आपण आपला ट्रेड बनवू शकतो. आणि हे तुम्हाला कसं ट्रेड घ्यायचं आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला ह्या लेवल काढतो, हे सगळं तुम्हाला आपल्या कोर्समध्ये नॉलेज येतं. त्यामुळे ह्या लेवल उद्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि या मार्क करून तुमच्या चार्टवर ठेवा. आज आपण आपल्या लेवलवर किती प्रॉफिट कमवला, मित्रांनो बरीच लोक आपल्या लेवल वापरून प्रॉफिट कमवत आहेत, पण बरीच लोक त्यातील जे आहे ती कमेंट करत नाहीत. आपण प्रॉफिट किती कमवला हे घालायला काही हरकत नाही ना, आपण कमवतोय याचा अर्थ आपण तिथं कमेंट करणं गरजेचं आहे. कमेंट करा, शेअर करा, इतर तुमच्या मित्रांना सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपला ज्यावेळेला व्हिडिओ बनतो त्यावेळेला तुम्हाला ते नोटिफिकेशन येतं आणि तुम्हाला इन टाईम तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येतो आणि आपल्या चार्टवर या लेवल तुम्हाला ड्रॉ करता येतात. धन्यवाद.